लक्ष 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 लक्ष.
गिरीश भाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त सुरगाण्यात रुग्णांसाठी ब्लँकेट व फळ वाटप कार्यक्रम. महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते गिरीशभाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त सुरगाणा शहरातील ग्रामीण रुग्णालयात एका समाजोपयोगी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात रुग्णांसाठी ब्लँकेट वाटप व ताज्या फळांचे वितरण करण्यात आले. रुग्णांनी आणि उपस्थित नागरिकांनी गिरीशभाऊ महाजन यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांना आरोग्य दूत म्हणून गौरवले. या उपक्रमात सुरगाणा शहराचे बांधकाम सभापती तथा नगरसेवक विजय कानडे, प्रकाश भाऊ वळवी, शिंदे गटाचे शहराध्यक्ष राकेश भाऊ बारोट पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित डॉक्टर्स व रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनीही कार्यक्रमाचे स्वागत करत गिरीश भाऊ यांच्या आरोग्यदायी व समाजहिताच्या कार्याची प्रशंसा केली. या उपक्रमामुळे रुग्णांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला असून सामाजिक बांधिलकी जपत केलेला हा उपक्रम प्रेरणादायी ठरत आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.